जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर मी तुमच्याबरोबर नेहमीच गजानन महाराजांचे शेगावचे व्हिडिओ शेअर करत असते, गजानन महाराजांचे अनुभव शेअर करत असते आणि गजानन महाराजांच्या मंदिरातला आजूबाजूचा परिसर म्हणजे अर्थातच आनंदसागर, बंकट सदन किंवा शीतला माता मंदिर, अर्थातच हनुमान मंदिर जिथे माऊलींनी उसाचा रस काढला होता आणि भरपूर असे तुमच्याबरोबर व्हिडिओने मी शेअर करतच असते, कारण ज्यांना तिथपर्यंत पोचता येत नाही, काही वयस्कर लोक आहेत, काहींना तिथपर्यंत पोचता येत नाही, बघता येत नाही, तर त्यांना प्रत्यक्ष ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा छोटासा प्रयत्न करत असते. तर तर ते नेहमी व्हिडिओ इतरांबरोबर नक्की शेअर करा, ज्यांना खरंच गरज आहे बघण्याची, तर इच्छा आहे बघण्याची, तर त्यांच्याबरोबर नक्की शेअर करा. तर मी नेहमी अनुभवाचे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करतच असते. तर आजही खूप सुंदर असा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेच. मागच्या अनुभवाचे जेवढे पण मी व्हिडिओ टाकले त्यात मी सांगितलं होतं की तुम्हाला जर काही अनुभव असतील तर तुम्ही ते अनुभव आपल्या सगळ्यांबरोबर नक्की शेअर करा म्हणून. तर भरपूर जणांनी खूप सुंदर त्यांचे अनुभव आपल्या सगळ्यांबरोबर शेअर केलेले आहे. त्यांचे सगळ्यांचे सगळ्यात आधी खूप खूप आभार. तुम्ही आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर तुमचे अनुभव खूप सुंदर असे शेअर केलेले आहेत, त्याबद्दल खूप खूप आभार. तर बरेच जणांचे खूप सुंदर असे अनुभव आहेत. बरेच जण म्हणतात की आम्ही लहानपणापासून जुनं मंदिरसुद्धा बघितले, लहानपणापासून शेगावला गेलेलं आहेत, लहानपणापासूनचे भरपूर असे त्यांचे अनुभव आहेत माऊलींचे, काही काहींचे खूप जुने असे अनुभव आहेत. तर बरेच असे अनुभव आहेत, तर त्यांनी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. तर आज खूप सुंदर असा तुमच्याबरोबर अनुभव शेअर करणार आहे गजानन माऊलींच्या मंदिरातला. तर त्यांचा आधी जुना म्हणजे त्यांनी आपल्याबरोबर दोन अनुभव शेअर केलेले आहेत. तर आधी तुम्हाला त्यांचा जुना अनुभव शेअर करते. तर ते खूप लहान असताना शेगावच्या मंदिरात जायचे. तर शेगावचे मंदिर जे होतं ना, आधीचं जुनं मंदिर, तेवढा विकास झालेला नव्हता. आता भरपूर असा विकास झालेला आहे. माऊलींच्या कृपा आशीर्वादाने ह्या आता गजानन महाराजांचं मंदिर खूप सुंदर असं झालंय. आणि आपण जेव्हाही जातो ना <clears throat> तर त्या मा <clears throat> मंदिरामध्ये खूपच असं वेगळं काहीतरी खूप छान असं झालेलं असतं नवीन. तर असं खूप सुंदर असे मंदिर झालेलं आहे आता. आणि आधी जे नवी जुनं जे मंदिर होतं ना, तर ते सुद्धा खरंच खूपच सुंदर होतं. आणि जसं जसा विकास होत गेला तर मंदिर खूप बदलत गेलेलं आहे. तर पण आपल्या त्या आठवणी आहेत की जुनं मंदिर कसं होतं म्हणून, आणि आपण इतरांबरोबर शेअर करत असतो की मंदिर कसं होतं हे सगळ्यांना माहिती पाहिजे माऊलींचं. तर त्याच्यामुळे मी अजून एक तुमच्याबरोबर जुन्या मंदिराचा व्हिडिओ शेअर केलेला आहे की जुन्या मंदिरातले काही फोटो तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत, मंदिर कसं होतं काय होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर असेच मला बऱ्याच जणांचे कमेंट आले की ताई आम्ही जुनं मंदिर होतं ना तर तेव्हा आम्ही जायचो लहान असताना, तर तेव्हा तिथे काय होतं, तर त्यांनी भरपूर त्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत.
तर एका जणाने कमेंट केलेले आहे की जुन्या मंदिरामध्ये आम्ही जायचो तर मंदिरामध्ये भाकरी आणि कोहळ्याची भाजी आणि लाडू किंवा शिऱ्या असा शिऱ्याचा प्रसाद असा असायचा आणि पत्रावळीवर तो प्रसाद दिला जायचा. हो, अगदी बरोबर आहे. आणि जुन्या मंदिरात जेव्हा एंट्री होती ना तर ती डायरेक्ट होती आणि डायरेक्ट एंट्री असल्यामुळे एवढी गर्दी राहायची नाही. डायरेक्ट जायचं, दर्शन घ्यायचं आणि लगेच प्रसाद वगैरे राहायचा. आणि माऊलींचा आता जिथे हे आहे ना पारायण कक्ष वगैरे, तर तो पारायण कक्ष म्हणजे पलंग जो आहे तर तो आधी बाहेरून राहायचा माऊलींचं. आधी आता बाहेरच प्रसाद वाटला जायचा आणि गोल फिरून मग तिकडे पलंगाकडे जा जाता यायचं. असं खूप सुंदर असं मंदिर होतं. तर आपल्याबरोबर केशव नारखेडे दादा आहेत, तर त्यांनी त्यांचा जुना हा अनुभव शेअर केलेला आहे आणि नवीनही एक अनुभव खूप सुंदर असा शेअर केला आहे. तर ते अनुभव मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यात आधी केशव दादा, तुमचं खूप खूप आभार की तुम्ही आपल्या सगळ्या गजानन भक्तांबरोबर तुमचा खूप सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे, त्याबद्दल खूप खूप आभार. तर खूप सुंदर असा अनुभव आहे. तर ते म्हणतात की मी लहानपणी शेगावच्या मंदिरात जायचो, तर शेगावच्या मंदिरामध्ये डायरेक्ट एंट्री होती, म्हणजे डायरेक्ट जाता यायचं, खालीच अगदी समाधीस्थळाचं दर्शन घेतलं जायचं आणि डायरेक्ट येता यायचं. अगदी अशी गर्दी राहायची नाही, काही नाही. आणि प्रसादही बाहेर मिळायचा, पत्र्याचे शेड वगैरे राहायचे. आणि दादा म्हणतात की आधी आनंद सागर नव्हतं. तर खरंच बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितलं की आधी आनंद सागर नव्हतं म्हणून, म्हणजे बरंच उशिरा असं झालेलं आहे आनंद सागर. आणि महाराजांचं मंदिर होतं ना, अगदी जुनं होतं आणि बाहेरूनच पलंगाचा वगैरे दर्शन घेतलं जायचं असं. तर दादांनी खूप सुंदर त्यांचा हा जुना अनुभव शेअर केला आहे. आणि आता नवीनचा अनुभव, आता नवीन मंदिर खूपच मोठं झालेलं आहे आणि आता मंदिरामध्ये दर्शनाला कधी कधी खूपच असा टाईम लागतो आणि ते बाहेर लिहिलेलं असतंच की आपल्याला किती वेळ लागणार आहे म्हणून. तर कधी कधी एक तास, दोन तास, तीन तास, गुरुवार असला तर कधी कधी चार पाच तासही असं तिथे दर्शनाला वेळ लागतच असतो. तर ते आता सांगताय की आत्ताच्या मंदिरात म्हणजे जेव्हा गर्दी होती ना तर तेव्हा आम्ही माऊलींच्या दर्शनाला सगळी फॅमिली गेलो आणि सगळे फॅमिली गेल्यानंतर तिथे गर्दीमध्ये बराच वेळ लागणार होता दर्शनाला, म्हणून ते दर्शनासाठी थांबले, बसले. आता तिथे अशी व्यवस्था पण आहे की माऊलींच्या दर्शनासाठी वेळ जर लागत असला तर तिथे बसता येतं असं तिथे व्यवस्था आहे. आपल्याला किती वेळ लागला तरी पण तिथे असं काही नाही की आपण खूपच उभे आहेत म्हणून. तर तिथली व्यवस्था खरंच खूप सुंदर अशी आहे मधली. तर ते असंच दर्शनासाठी गेले, खूप गर्दी होती, त्यांची पूर्ण फॅमिली होती आणि ते ते थांबलेले होते तिथे. आणि त्यांची फॅमिली त्यांच्यापासून केव्हा पुढे गेली त्यांना माहितीच नाही. आणि ती जेव्हा पुढे गेली ना तर पुढे गेल्यानंतर त्यां ते त्यांच्या कशात तरी कोणत्या तरी गोष्टीमध्ये मग्न असतील आणि त्या मग्नामध्ये त्यांना समजलंच नाही की आपली फॅमिली कधी पुढे गेली. जेव्हा त्यांना लक्षात आलं की आपली फॅमिली आपल्या आजूबाजूला नाही, तर तेव्हा ते खूपच गोंधळले की आजूबाजू बघायला लागले की आपली फॅमिली नेमकी कुठे गेली म्हणून. त्यांनी पुढे बघितलं, मागे बघितलं, तर त्यांना कुठेच दिसलं नाही. त्यांच्या लक्षातच आलं नाही हे नेमके पुढे गेली की मागे गेली. आणि ते एवढे गोंधळलेले होते की त्यांना असं वाटत होतं की आता काय करावं, पुढे जावं की मागे जावं, काय करावं, की नेमके कुठे गेले हे काही त्यांना सुचतच नव्हतं. आणि बरंच ते गोंधळमध्येच होते. त्यांनी इकडे तिकडे बघितलं पण त्यांना फॅमिलीला कुठेच दिसली नाही, कारण खूपच अशी गर्दी होती. कदाचित त्यांची फॅमिली पुढे निघून गेली असेल, तर त्यांच्या ते लक्षातच आलं नाही की आपली फॅमिली नेमकी कुठे गेली म्हणून, आणि गोंधळून गेले ते. तर एवढ्या गोंधळलेल्या अवस्थेत त्यांना सुचत नव्हतं काय करावं म्हणून. तर तेवढ्यातच तिथे एक खूप छान असा चुनचुनीत सुंदर असा मुलगा आला आणि त्यांनी त्या मुलाने त्यांचा हात पकडला आणि ते तो मुलगा काहीच बोलला नाही आणि त्यां त्यांनी त्या मुलाने त्यांचा हात पकडला आणि हात पकडून त्यांना घेऊन गेला ओढत ओढत आणि त्यांच्या फॅमिलीकडे गेला आणि म्हटलं फॅमिलीजवळ जाऊन त्यांच्या फॅमिलीजवळ तो उभं राहिला. आणि त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की हे हा मुलगा मला माझ्या फॅमिलीपर्यंत घेऊन आला. आणि ते फॅमिलीजवळ आले आणि थोड्या वेळात बघितलं तर तो मुलगा तिथे नव्हताच, तो पूर्ण गायब झालेला होता. आणि मुलगा दिसायला अगदी छान चुनचुनीत चंचल असा सुंदर आणि अबोल, म्हणजे काहीही न बोलता फक्त हात पकडून त्यांच्या फॅमिलीपर्यंत त्यांना घेऊन गेला आणि फॅमिलीपर्यंत सोडल्यानंतर तो मुलगा तिथून गायब झाला. त्यांनी दर्शन घेतलं, त्यांनी आजूबाजूला भरपूर बघण्याचा प्रयत्न केला पण त्यांना तो मुलगा कुठेही दिसला नाही की हा मुलगा नेमका गेला कुठे, त्यांना काही समजलंच नाही. आणि त्यांनी त्यांचा हा खरंच खूप मोठा असा खूप सुंदर असा अनुभव त्यांना हा आला. आणि ते नेहमी ते म्हणतात की मला नेहमी जेव्हाही काही अडचण संकट असली ना तर माऊली मला नेहमीच मदत करतात. खरंच दादा तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुमच्या अडीअडचणीच्या वेळेस तुम्हाला गजानन माऊली तुम्हाला नेहमी साथ देतात, तर खरंच खूप भाग्यवान आहात तुम्ही. तर असा खूप सुंदर असा अनुभव त्यांनी आपल्या सगळ्यांबरोबर शेअर केलेला आहे माऊलींचा. खरंच माऊली कोणत्या रूपात दर्शन देतील हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे आपल्यासमोर आलेली व्यक्ती ही माऊली तर नाही ना हा विचार करायचा. आणि केव्हाही अडीअडचणीच्या वेळेस ज्यांना माऊली साथ देतात त्यांच्यासारखे भाग्यवान कोणीच नाही. खरंच दादा तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुम्हाला माऊलींनी एवढा स्वतः दर्शन दिलेलं आहे आणि फॅमिलीसोबत तुमचा हात पकडून घेऊन गेले. तुमच्यासारखे भाग्यवान खरंच कोणी नसेल. खरंच खूप खूप सुंदर असा तुमचा अनुभव आहे आणि तुम्ही आपल्या सगळ्यांबरोबर हा तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल खूप खूप आभार, खूप खूप आभार. तर खरंच खूप सुंदर असा अनुभव आहे आणि मी माझ्या सगळ्या गजानन भक्तांना सांगेल, तुमचा जर अनुभव असेल तर नक्की तो तुम्ही आपल्या सगळ्या फॅमिलीबरोबर शेअर करा आणि सगळ्यांना समजू द्या तुमचा अनुभव. तर हा अनुभव तुम्हाला दादांचा कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. इतका सुंदर असा अनुभव आहे आणि माऊलीने प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे त्यांना. खरंच खूप सुंदर असा अनुभव आहे.
जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote.